तर नमस्कार मंडळी, तर तुमचं Awaghade फॅमिली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही आले चावरामध्ये, आमची जमीन आहे तिथं आम्ही भाजी टाकायला आले, शापूची लावायला आले. पेरणी चालू आहे, तुम्हाला दाखवतो बघा. बघा आता आमचा दादा आणि काकू भाजी पेरणी चालू आहे. हे बांधापर्यंत आपलं पूर्ण शेत आहे, काय दहा गुंठ काय <coughs> वर आहे. तर आज तुम्हाला दाखवतो शापूची भाजी आपण रानामध्ये कशी लावणार आहे. तर पाहू शकता आता तुम्ही, तर आपण आता ही शापूचं बी आहे, ही बी बघा किती छान आहे, त्याचा सुगंध पण खूप छान येतोय. तर आपण ही सर्व नऊ किलोची भाजी आपण आपल्या रानामध्ये टाकण्यात येणार आहे, तुम्हाला नंतर मी दाखवतोच. आता बघा लावायचं काम चालू आहे बघा आमच्या दादाचं. हे असे आता आम्ही काल ट्रॅक्टरनं नांगरून घेतलेले आहे आणि आता भाजी टाकणार आणि परत मग टाकल्यानंतर मग परत आम ट्रॅक्टर येणार आणि परत एकदा ते नांगरून पेरून घेणार. मग मग त्यानंतर मग भाजी येणार, मग आपली पाणी बिणी दिल्यानंतर. बघा कसे अशी मेहनत करायला लागते शेतीमध्ये शेतकरी मंडळींना. बघा अशी भाजी टाकायला लागते, बघा कशी भाजी टाकतो बघा, हा बघा, हा बघा. हम्म हम्म झालं. आता एका साईडची भाजी टाकून झाली या, आता पुढची भाजी तुम्हाला दाखवतो कशी टाकायची. तर बघा आता आपला दुसरा पट्टा चालू झालेला आहे. ही अशी भाजी टाकून घ्यायला लागते आणि पसरावा लागते रानामध्ये, म्हणजे भाजी यायला, नाहीतर एका जागेवर बी उगून येतं. मग पाहू शकता तुम्ही बघा. आता हे पूर्ण रानामध्ये टाकायचे. हे आमचे दीना नाना.
<laughs>
गावडी फिरली पुरती वाईट आणली वाईट, ह्यात काय करायचं?
बरं आहे, बरं आहे, बरोबर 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 आहे,
उन्हा काय याकडे जायचं काय माझ्या मागे लई काम.
बरोबर. हे आमचे नानांचं मागं घर आहे आणि इथं आपले काम चालू आहे भाजी पसरवायचे. आता आपला दुसरा पट्टा चालू आहे भाजी पसरवायची. आमचा दादा पसरवतोय भाजी. तिथं आमची काकू काम करते, झाडं तोडायची कुऱ्हाडीनं. आणि काकू आपलं आमचे बापू निशाणी करून ठेवतात की बाबा इथून हा पट्टा लावला म्हणून झालाय म्हणून. तर बघा आता आमचे धीना नाना कणस सा सोलायला बसले. ते कणस आता आणलेत त्यांनी, आता ते सोलत बसले खायसाठी. ही अशी शेती करायला लागते गावाला. तरी आता आबाळ बिबाळ झालेलं आहे, पण एवढं नाही तरी पाऊस यायच्या अगोदर आपण घेतलेलं आहे करून. तर बघा आमची काकू बघा आमची कशी काम करते बघा. ते रस्त्याच्या मध्ये येते म्हणून आम्ही ते झाड तोडलंय, बाबळीचं ज्याला म्हणतात झाड, काट्याचं. तर या आपली अशी शेती आहे आणि आपण या पूर्ण रानामध्ये आता भाजी टाकून घेणार आहे. आणि नंतर मग तुम्हाला दाखवतो पुढे एक जमलं तर तिकडे पण आम्ही जाणार आहे. सरप्राईज.
तर मंडळी, तर आता आपण ज्या गावामध्ये आहे ते आमचं गाव आहे, मूळ गाव. तर आपण त्या गावामध्ये आहे आणि ते गावाचं नाव आहे महाराजांचं गोंदावलं. ते सातारामध्ये येतं, दहिवडी गावाच्या बाजूला, पाच किलोमीटर लांब आहे. त्या महाराजांच्या गोंदावल्या गावामध्ये आहे. आणि त्यांचा आणि आमच्या जमिनीचा बांध पण आहे मध्येच, बांधाला चिटकून आहे महाराजांची जमीन आम्हाला, जिकडे आम्ही राहतो तिकडे वर. तर आता मी पप्पाच्या गावाला म्हणजे आमच्या गावाला आलेलो आहे. आणि मागच्या टायमी जो तुम्हाला व्लॉग दाखवला होता तो आम्ही मम्मीच्या गावाला होतो, मायणीमध्ये. तर बघू शकता ही अशी शेती करायला लागते आपल्याला. तर बघू शकता दादाने आता परत सुरुवात केलेली आहे. बघा आमची काकू पण बी टाकते, दादा पण आमचा बी टाकतोय, बापू तिथं काम करते, झाडं तोडायचे, बाबळीचे झाड. तर आता अर्ध शेत झालेलं आहे टाकून बी, अजून थोडस राहिलेलं आहे. एकदा ते टाकून गेलं की झालं काम.
आता आपण लाकड्या लावूया, काढून लाकड्या लाकड्या लावा काकूजी. ही घ्या, दादा लावतो तिकडं लाव. बघा पुढची घेतो मी लावायला. हे आपल्याला असे लाकड्या घ्यायचे काढून. हा आता कुठे लावायचं थांबा दोनच मिनिटं, तुम्हाला सांगतो कुठे लावायचं. तर आता इथे आपण लावले लाकडी. ते बघा इकडे आपण लाकडी लावले. आता ही लाईन म्हणजे आता इथपर्यंत दादा आता टाकत जाईल. सगळ्या लाकड्या अशा लावायच्या आता. आता आपण आलोय सावलीमध्ये जरा मागच्या साईडला. तर बघा टाकतोय रानामध्ये भाजी. हो वारा आला मस्तपैकी. इकडे कामं चालू आहे, इकडे भाजी चालू आहे. आपल्याला अजून हे बघा ते हे दिसतंय ना बांध, या बांधापर्यंत भाजी टाकायची. आणि बाजूला पण जे रान आहे थोडंसं ते आमच्याच आजोबांचं आहे, चुलत आजोबा, त्यांचं नाव संभाजी अवघडे आहे त्यांचं नाव, त्यांची ती जमीन आहे आमच्याच बाजूला. तर बघा काम चालू आहे. कालच घेतलं आम्ही शेत नांगरून. त्यांना काय पाळी का फन पाळी पण म्हणतात का, आपल्याला एवढं माहीत नाही त्याचं नॉलेज, पण त्यांनी ते करून घेतले. आणि आज आता आपण भाजी टाकून घेतली त्याच्यामध्ये. मग आजच भाजी टाकून बी टाकून आपल्याला पाणी पण पकडायचे आजच, जेणेकरून मस्तपैकी भाजी आपली येईल छान प्रकारने.
तर बघा मंडळी, आता आपण मगाशी भाजी टाकून घेतली. तर आता काय करतोय ट्रॅक्टर दादा?
सारे सोड, सारे सोड.
तारा सोडतोय. आता हे झाल्यानंतर झालं, मग आपण पाणी दिले की मग आपली भाजी मग येणार. हो बरोबर का?
हो.
ओके. तिकडे शेवटचा चालू आहे. आता हे झालंय सगळं करून. तर आता इकडून डबल करायचं काम चालू आहे. हम्म. तर आपला ट्रॅक्टर काम करतोय दणदणीत. तर हे असं ट्रॅक्टर नांगरल्यानंतर चालवल्यानंतर असं गवत काढायला लागतं बाजूला, परत येऊ नये म्हणून उगवून ती घाण काढायला लागते. बघ आता हे डबल केलं असं आडवं, जेणेकरून ते तिथं म्हणतात की डबर आहे, तर ते आता त्यांना अनुभव आहे त्या हिशोबाने ते काम करतात, कारण तिकडे डबर असल्यामुळे ते म्हणतात तसे. झालं आता ट्रॅक्टरचं काम झालं बघा. बोला शेठ. मंडळी आता पाणी द्यायला आलेलं आहे. पाणी लागतं आता, असं पाणी द्यायला लागतं भाजीला. आता आपण पाणी द्यायला आलोय. तरी आता ते आमचे बापू आता हळूहळू असं करून करून पाणी पुढे पुढे ढकलणार. प्रत्येक याला काय म्हणतात,
सारा.
साराला माझे. अजून कुठे लावायचं काय?
मेथीच आहे ना?
तर बघा, आता तो दोन झालं, दोन दोन झालं, आता तिसरं संपलंय.
तीन तीन.
आता चौथं ह्याच्यात सारामध्ये लागल.
पाऊस असल्या कारणामुळे पूर्ण व्हिडिओ हा झाला नाही, तर मी तुम्हाला पुढचा व्लॉग कंटिन्यू करतो आता.
ते प्रत्येक सारामध्ये असे पाणी सोडायला लागते बांध खोडून खोडून.
तुम्हाला जर आमचा व्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आमच्या व्हिडिओला.